नमस्कार, मी डॉक्टर उत्तम करमाळकर. आज आपणाला मानवी संस्कृतीचा सर्वश्रेष्ठ मराठी प्रवक्ता म्हणजे साने गुरूजी यांच्याविषयी दैनिक साप्ताहिक साधनाचे संपादक विनोद शिरसाठ यांनी लिहिलेला विचार तुमच्यासमोर सादर करीत आहे. 24 डिसेंबर 1899 ते 11 जून 1950 असं जेमतेम 50 वर्षाचं आयुष्य लाभलेले साने गुरूजी या आपल्या 25 वर्षाच्या सार्वजनिक आयुष्यात त्यांनी जवळजवळ 125 पुस्तकं लिहिली आणि त्यामध्ये त्यांनी जे पहिलं पुस्तक लिहिलं 1924मध्ये ते नामदार गोपाळ कृष्ण गोखले चरित्र या नावाचं, त्याला नामदार गोखले चरित्र असं नाव आहे. हे त्यांचं पहिलं पुस्तक आणि मृत्यू झाला त्या आधीच्या काही वर्षात त्यांनी लिहिलेल्या लेखमालेचं झालेलं पुस्तक म्हणजे सुंदर पत्रे. हे त्यांनी लिहिलेलं अखेरचं पुस्तक म्हणता येईल. त्यांनी त्या पाव शतकामध्ये किती विविध प्रकारचं लेखन केलं, तेही स्वातंत्र्य लढ्याच्या ऐन धामधुमीमध्ये कार्यरत राहून, हे पाहिलं तर अचंबित व्हायला होतं. त्या पुस्तकांचे विषय व आशय यावर जर नजर टाकली तर आपल्या लक्षात येतं की यातील अर्धी पुस्तकं तरी आणखी अर्धशतकभर पुनर्मुद्रित करता येतील. यातील काही पुस्तकावर नाटक, सिनेमे होऊ शकतील, काही पुस्तकावर शालेय उपक्रम होऊ शकतील, काही पुस्तकावर ऑडिओ बुक होऊ शकतील, काहींचे सामूहिक वाचन होऊ शकेल, काही पुस्तकं आजच्या विषमतेच्या वातावरणात दिलासा देऊ शकतात, तर काही पुस्तके जातीयवाद आणि धर्मांधता यांच्या विरोधात लढण्याचं बळ देऊ शकतात, तर काही पुस्तकं नैराश्यावर मात करण्यासाठी उपाय ठरू शकतात, तर काही पुस्तकं जग कितीही बदललं तरी खऱ्या आधुनिकतेचे दरवाजे अद्याप किती दूर आहेत हे पटवून देऊ शकतात, तर काही पुस्तकं हे नव्या पिढीला, बदलणारी ही बिघडणारी पिढी जी आहे असं बोललं जातं, त्या पिढीला त्यांना अंतर्मुख करण्यासाठी उपयुक्त ठरू शकतील अशी पुस्तकं आहेत. अर्थातच बहुतेक सर्वच पुस्तकं उदात्त ध्येयवादाची पेरणी करीत राहू शकतात. प्रत्यक्षात तसं घडत आलं आहे. अन्यथा गुरुजींच्या अनेक पुस्तकांना विविध प्रकाशक नव्या नव्या आवृत्त्या काढायला उत्सुक दिसले नसते. त्या पुस्तकांची विक्री इतक्या मोठ्या प्रमाणात झाली नसती. मराठी ग्रंथसृष्टीतील माइलस्टोन मानले जाणारे गुरुजींचं एक पुस्तक म्हणजे श्यामची आई. या पुस्तकाने 1935 नंतरच्या 9 दशकातील प्रत्येक पिढीवर या ना त्या प्रकारे प्रभाव टाकलेला आहे. प्रत्येक पिढीला लहान मोठ्यांच्या साहित्यिक निकषावर ते कुठं कमी पडतं याबद्दल बोललं लिहिलं आहे.
त्यातील आदर्शवादाला स्वप्नाळूपणा, भाबडेपणा असं संबोधून टीकाही होत राहिली, पण मुळात ती टीका क्षीण आवाजात येत राहिली, हवेत विरून जात राहिली. गेल्या वर्षी पेंग्विन प्रकाशन संस्थेकडून त्या पुस्तकाची इंग्रजी आवृत्ती निघाली. मुळात पेंग्विनला ती काढावीशी वाटली. अनुवादासाठी शांता गोखले यांना विनंती करावीशी वाटली आणि त्यांनीही आनंदाने ते काम स्वीकारून उत्कृष्ट प्रकारे ते केलं. याचं महत्त्व निश्चितच वेगळं आहे. 1953मध्ये आचार्य अत्रे यांनी त्यावर सर्वांग सुंदर मराठी चित्रपट दिग्दर्शित केला. त्याला राष्ट्रपतींचं पहिलं सुवर्णकमळ मिळालं. पुढील 7 दशके तो चित्रपट प्रत्येक नव्या पिढीला, मुला-मुलींना दाखवला जातोच आहे. तरीही 2013मध्ये किशोर पवार या दिग्दर्शकाला त्याच कथानकावर नवा रंगीत श्यामची आई सिनेमा काढावासा वाटला. त्यानंतर 10 वर्षांनी 2023मध्ये सुजय डहाके या दिग्दर्शकाला पुन्हा एकदा श्यामची आई चित्रपट ब्लॅक अँड व्हाईट स्वरूपात काढावासा वाटला. यातूनच त्या कथानकाची, गुरुजींच्या लेखणीची ताकद कळते. मानवी मूल्यांची शाश्वतता व कालातीतता अधोरेखित होते. काहीच महिन्यापूर्वी वीरेंद्र प्रधान या दिग्दर्शकाने एक दूरचित्रवाणी मालिका तयार केली होती. तिची कल्पना तर अधिक अफलातून होती. साने गुरुजींच्या व्यक्तिमत्वाला आकार देणाऱ्या आणि मृत्यूनंतर 100 वर्षे महाराष्ट्रातील आयांसाठी पथदर्शक मानली जाणाऱ्या यशोमातेचा मृत्यू 1917मध्ये झाला. तेव्हा ती अंदाजे 35 वर्ष वयाची असेल. मात्र तिचं बालपण, कुमार वय कसं घडत गेलं असेल हे रेखाटणारी ती मालिका होती. कणखर, निर्भय, प्रेमळ तरीही मानवी अशी यशोदा कशी आकाराला आली याचा शोध घेण्याचा प्रयत्न त्यामध्ये केलेला आहे. अर्थातच यशोदा साने यांची चरित्रपर माहिती कुठेच उपलब्ध नसल्याने अन्य समकालीन पुस्तके, काही आठवणी, आख्यायिका, काही कल्पना यांच्या मिश्रणातून ती व्यक्तिरेखा उभी करण्याचा प्रयत्न दिग्दर्शकाने केलेला होता. त्याला अपेक्षित प्रतिसाद मिळाला नाही, पण त्यातून श्यामची आई किती लोकांना किती विविध प्रकारे खुणावते हे उघड झालेच. साने गुरुजींचं जीवन आणि कार्यातील अनेक घटकही चित्रपटासाठीचे विषय म्हणून अनेकांना खुणावत राहिले. 1995मध्ये रमेश देव यांनी सेनानी साने गुरुजी हा चित्रपट दिग्दर्शित केला होता. त्यानंतर 2005मध्ये संदीप कश्यप यांनी साने गुरुजी सिनेमा काढावासा वाटला. कदाचित 24-25मध्ये पंढरपूर मंदिर प्रवेश लढा या विषयावर सिनेमा येऊ शकतो. दरम्यान 2015मध्ये PK हा हिंदी सिनेमा आला आणि तुफान लोकप्रिय झाला.
राजकुमार हिरानी दिग्दर्शित आमिर खानची भूमिका प्रमुख असलेल्या या चित्रपटाची पटकथा, संवाद अभिजात जोशी यांनी लिहिलेला आहे. आणि त्यानंतर वडील जयंत जोशी यांच्यामार्फत साने गुरुजींच्या पुस्तकांचा सखोल प्रभाव आहे हे त्यांनी जाहीरपणे सांगितलं. पीकेची थीम साने गुरुजींच्या विचारांचं प्रतिबिंब आहे. एवढंच नाही तर आमिर खानने साकारलेला परग्रहावरून या पृथ्वीतलावर अवतरलेला पीके हा साने गुरुजींचंच प्रतिबिंब स्वरूप आहे. त्या सिनेमाची धून खरा तो एकची धर्मशी नाते सांगते. आणि शेवटचा संवाद पीके इस धरती पर आकर सीख के गया झूठ बोलना और सीखा के गया प्यार शब्द का सही मतलब, हे वर्णन साने गुरुजींच्याच व्यक्तिमत्वाला लागू होतं. सिनेमा या माध्यमाचा उल्लेख इथे इतक्या विस्तारानं करण्याचं कारण विविध कलांचा, तंत्रांचा संयोग त्यात करावा लागतो. बौद्धिकतेच्या आणि भावनिकतेच्या सर्व कसोट्या तिथं पणाला लागतात आणि महत्त्वाचं म्हणजे मोठ्या जनसमूहाला ते अपील व्हावं लागतं. ते माध्यम प्रचंड खर्चिक आहे. तरीही नव्या जुन्या पिढीतील दिग्दर्शकांना सिनेमा करण्यासाठी साने गुरुजी खुणावतात, एवढ्या जवळचे वाटू शकतात. त्याचा अर्थ काय? साने गुरुजींनी लिहिलेल्या गोड गोष्टी, निबंध, कविता, कादंबऱ्या, अनुवाद, चरित्रे या संदर्भात कितीतरी कार्यक्रम, उपक्रम होऊ शकतात. त्यातून क्राफ्टिंग करायचं असेल तर नाट्यछटा, एकांकिका होऊ शकतात, शॉर्ट फिल्म येऊ शकतात किंवा तयार करता येऊ शकतात. त्यांच्या डझनभर कादंबऱ्या आहेत. त्यातील 4 आत्मकथनात्मक, 4 प्रामुख्याने राजकीय, 4 सामाजिक आहेत. त्यातून त्या काळालाच नाही तर आजच्या काळालाही भविष्यवेधी वाटतील अशा प्रकारच्या त्या आहेत. सुंदर पत्रे, श्यामची पत्रे हे 2 संग्रह आणखी वेगळं खाद्य पुरवणारे आहेत. आपली पुतणी सुधाला उद्देशून लिहिलेली सुंदर पत्रे, महाराष्ट्रातील कुमारवयीन मुलांचे भावनिक वैचारिक भरणपोषण करणारी ही पत्र. धर्म आणि जातीयवादाच्या नावाखाली वातावरण कलुषित केलं जातं, त्याची चिरफाड करणारी श्यामची पत्र आहेत. आपला प्रिय पुतण्या वसंताला उद्देशून ती लिहिलेली असली तरी खऱ्या अर्थानं ती महाराष्ट्रातील तरुणाईला समोर ठेवूनच लिहिलेली आहे. धर्मांध शक्तीच्या कारवाया आणि त्याचा धोका अधोरेखित करून त्यांचा प्रतिकार कसा करावा याबद्दलही त्यात ठोस सूचित केलेले आहे. त्यांची पत्री या काव्यसंग्रहामधील अनेक कविता अडगळीत पडलेल्या आहेत असं वाटतं, पण त्यातील काही कविता अगदी अचानक उफाळून येतात आणि वेगळाच अर्थ सूचित करतात.
कमालीच्या मर्मभेदी ठरतात. उदाहरणार्थ गुरुजींची सदैव मती हो मम हे कविता अनेक वर्ष अडगळीत पडलेली दिसते. मात्र 2 वर्षापूर्वी नाशिकचे रत्नाकर पटवर्धन यांनी तिचा उल्लेख गुरुजींनी नास्तिकांसाठी लिहिलेली प्रार्थना असा करून जे विवेचन विश्लेषण केले ते थक्क करणारं होतं. भारतातील विविध भाषातील, जगातील अन्य भाषातील लोकसाहित्य, लिखित साहित्य यावर गुरुजींनी असा साज चढवलेला आहे की ते अस्सल मराठीच वाटतं. भारताचं वैभव सांगताना त्यांना धर्मसंस्थापक, तत्वज्ञ, संत, साहित्यिक, सुधारक, राजे महाराजे, कर्मवीर, धर्मवीर हे सर्वच जवळचे वाटतात. त्यांनी श्यामची आई जशी लिहिली तशीच त्यांना श्यामची मावशी सुद्धा लिहावीशी वाटली आणि ते लिहायचं होतं. त्यांनी भारतीय संस्कृती, इस्लामी संस्कृती लिहून पूर्ण केलं, पण चिनी संस्कृती मात्र अपूर्ण राहिली. मृत्यूनंतर त्यांची जी टिपणं सापडली त्यातील एक टिपण माझे देव हे नियोजित पुस्तक मालिकेचं होतं. राजा मंगळवेढेकर यांनी जीवनगाथामध्ये ते दिलं आहे. ते असं: राम आणि कृष्ण, बुद्ध आणि महावीर, शंकराचार्य आणि शुक्राचार्य, ज्ञानदेव आणि तुकाराम, शिवाजी आणि माधवराव, रानडेनी गोखले, टिळकनी आगरकर, सीतानी सावित्री, मुक्ताबाईनी नी जनाबाई, कबीरनी नानक, राजवाडेनी पोद्दार, विवेकानंदानी रामतीर्थ, रामकृष्णानी चैतन्य, निवेदिता आणि मीराबेन, गांधीजीनी विनोबा, दासनी अरविंद, नेहरूनी नेताजी, रवींद्रनी लालजी, आशुतोषनी कर्वे, ख्रिस्त नि थोरो, ख्रिस्त नि मोहम्मद, अशोकनी अकबर, अहलिया नि लक्ष्मी, सॉक्रेटिसनी प्लेटो, व्हिटमन नि गारफिल्ड नि शेक्सपियर नि बुकर, रोमारोला दप्तरीनी गोविंद आणि गोविंदनी गोविंदाग्रज, श्रद्धानंद आणि दयानंद, अभ्यंकरनी फुले, भाऊराव पाटील, महात्मा फुलेनी भाऊराव पाटील, गालिब आणि इकबाल, हे असे बरेच काही आगामी वर्षात नंतरही पुढे येत राहतील. गुरुजींचं वर्णनही विविध प्रकारे होत राहिलं, पण मानवी संस्कृतीचा सर्वश्रेष्ठ मराठी प्रवक्ता हेच संबोधन या साने गुरुजींच्या विषयी म्हणता येईल. धन्यवाद.